नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आवाज महामुंबईचा काव्य सुगंध या कार्यक्रमामध्ये मी सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्य सुगंध या सुरभी मालिकेतील घौडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे रेशमी बंधन. रेशमी बंधन. वाहतो अश्रूंचा हो झरा बहिणींच्या डोळ्यापाशी, वाहतो अश्रूंचा हो झरा बहिणींच्या डोळ्यापाशी, नाही जिला भाऊराया राखी बांधिली कोणासी. रक्षाबंधनाचा दिस बहीण झाली हो उदास, रक्षाबंधनाचा दिस बहीण झाली हो उदास, आता ओवाळू कोणाला धार लागली डोळ्यास. सखी बांधते हो राखी कशी भरविते पेढा, सखी बांधते हो राखी कशी भरविते पेढा, पाहून दोघांचे प्रेम जीव झाला हा वेडा, पाहून दोघांचे हे प्रेम जीव झाला हिचा वेडा. मन झाले कासावीस राखी बांधिली वडाला, मन झाले कासावीस राखी बांधली वडाला, आता तूच भाऊ माझा घातले पाणी त्या झाडाला, आता तूच भाऊ माझा घातले पाणी त्या झाडाला. मग भावाच्या पारंब्या देती झोका हो त्या ताईला, मग भावाच्या पारंब्या देती झोका त्या ताईला, रेशमी बंधनाचा दिस नेहमी लक्षात राहिला, रेशमी बंधनाचा दिस नेहमी लक्षात राहिला.